भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील प्रथम खंड चालू असून प्रथम खंडातील भाग सातवा आणि भाग सातव्यामधील चॅप्टर चालू आहे पहिला एक नंबरचा, साम्य आणि भेद. साम्य आणि भेद. साम्य म्हणजे सारखे, भेद म्हणजे वेगवेगळा फरक दोन्हीमधला. सारखे वाटतात आणि इकडे भेद म्हणजे अलग अलग वाटतात, दोन्हीमधलं अंतर भेद. मग या चॅप्टर पहिल्यामध्ये बुद्धाने काय त्याज्य ठरविले, म्हणजे भगवान बुद्धांना काय नाकारायचे सांगले थोडक्यात. बुद्धाने काय त्याज्य ठरविले म्हणजे चुकीचे ठरवलं असं समजा आपण, किंवा वर्ज्य ठरवलं. या तात्विक आणि धार्मिक विचारसरणीच्या अवलोकनावरून असे दिसते की बुद्धाने ज्यावेळी आपल्या शासनाचा पाया रचला त्यावेळी काही रूढ कल्पनांनी लोकांच्या मनाची घट्ट पकड घेतली पकड घेतली होती. त्या कल्पनांना अशा नंबर एक, वेद वेद प्रामाण्यावर विश्वास ठेवणे, आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष म्हणजे त्याच्या पुनर्जन्माचा अंत यावर विश्वास. नंबर तीन, सोक्ष मोक्षप्राप्तीची साधने या प्रवृत्तीने धार्मिक धार्मिक विधी समारंभ व यज्ञ यावर विश्वास ठेवला म्हणा. समाज संघटनासाठी समाज संघटनेसाठी चातुर्वर्ण व्यवस्थेच्या आदर्शावर विश्वास.
विश्वाचा निर्माता म्हणून ईश्वरावर आणि विश्वाचे विश्वाचे मूलाधार तत्व म्हणून ब्रह्म्यावर विश्वास ब्रह्मावर विश्वास आत्म्यावर विश्वास. सातवा आहे संसार हा संसार किंवा आत्म्याच्या आत्म्याचा पुनर्जन्म यावर सीता. तर आत्म्यावर विश्वास. सातवा आहे संसार किंवा आत्म्याचा पुनर्जन्म यावर विश्वास. आठवा आहे कर्म म्हणजे माणसाच्या पूर्वजन्मीच्या कृत्यामुळे त्याचे या जन्मीचे स्थान निश्चित होते, या तत्वावर विश्वास ठेवणे. अशा प्रकारे आठ प्रकारच्या गोष्टी बुद्धांनी इथं सांगितल्या आहेत. पुढे आपल्या शासनाची तत्वे ठरविताना बुद्धाने आपल्या पद्धतीने या जुनाट कल्पनांना तिला तिला कल्पनांचा समाचार घेतला. पुढील कल्पना त्याने त्याज्य ठरविल्या. नंबर एक, मी कोण आहे, कोठून आलो, कोठे जाणार याविषयी कल्पना कल्पना करीत बसण्याच्या प्रवृत्तीचा त्याने धिक्कार केला. आत्म्याचे थोतांड त्याने धुडकावून लावले आणि शरीर, संवेदना संवेदना चेतना आणि विज्ञान यापैकी कशालाही आत्मा किंवा कशालाही आत्मा मानण्याच्या कल्पनेचा त्याने त्याग केला. काही धर्मगुरूंनी ज्याचा प्रसार केला केला होता अशी शून्यवादी मते त्याने खोटे ठरवले आहेत. नंबर चार, पाखंड मताचा त्याने धिक्कार केला. पाखंड मताचा धिक्कार केला म्हणजे खोट्या खोट्या मताचा त्याने धिक्कार केला. विश्वाच्या विकासाचा विश्वाच्या विकासाचा प्रारंभ काळ त्यागता येतो, पण एक एक नंबरच म्हणजे त्याने त्याने मान्य केले म्हणजे त्याने अमान्य केले. आणि देवाने माणसाला निर्माण केले किंवा ब्रह्म नावाच्या कोण्या एकाच्या शरीरातून त्याचा जन्म झाला हे म्हणणे त्याने खोटं ठरवलं आहे. अशा प्रकारे आपण उद्याचा दोन नंबरचा भाग उद्या पाहूया. आज आपण इथे थांबूया. जय भीम, नमो बुद्धाय. पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. Gambhir Khandare यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका मंगल हो. जय भीम, नमो बुद्धाय. उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.